बातमी अमरावतीतून. अमरावतीमध्ये सोमवारी आमदार RaviRana यांनी दर्यापूर भातकुली दाढीपिढी या गावाची पाहणी केली. यावेळेस त्यांनी एसटी महामंडळाच्या बसनं प्रवास करत प्रवाशांच्या समस्या जाणून घेतल्या. तर आमदार RaviRana यांनी एसटीनं प्रवास करत एसटी प्रवासातील ज्या समस्या आहेत त्या जाणून घेतल्या.
वेळेवर नसेल येत तरी ठीक आहे, पण अमरावती बस ही कधीच येत नाही आणि आल्या तरी ह्या अशा खटाऱ्या बस, म्हणजे जिला धक्का मारायला लागत आहे अशा बसेस येतात. तर आम्हाला फक्त एवढीच विनंती आहे की बसेस चांगल्या, बसेस वेळेवर येऊ आणि कारण शाळेच्या मुलांना जास्त प्रॉब्लेम होते, कधी पेपर असतो कधी काय, आणि आता बाकीच्या बायाचं तर वेगळंच आहे, पण शाळेच्या मुलांसाठी बसेस गरजेचे आहे. तर त्या येणं आम्हाला महत्त्वाचं आहे, म्हणून एवढीच विनंती आहे, फक्त बसेस व्यवस्थित आणि वेळेवर येऊ.
15 रुपये तिकीट काढून मी बसमध्ये प्रवास करताय आणि 15 रुपये तिकीटमध्ये प्रवास करताना मला राज्य सरकारला सांगायचं आहे की एवढ्या भंगार बसेस आमच्या बहिणीसाठी आहे, म्हणून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की लाडकी बहीण योजना खूप सुंदर योजना आहे, आमच्या बहिणींना लाभ मिळत आहे, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. पण ग्रामीण भागामध्ये, दुर्गम भागामध्ये नवीन बसेस टाका, हे हात जोडून विनंती आहे. 15 रुपये तिकीट घेऊन मी बसमध्ये प्रवास करतोय.